Sanej Ayurvedic food supplement and medicine. मोर्चाला लागले हिंसक वळण. बांगलादेश इथं अल्पसंख्याक हिंदूंवर होणारे अत्याचार विरोधात सकल हिंदू संघटनांनी बंदचं आवाहन केलं होतं. यासाठीच सकल हिंदू समाजाने काढलेली शांतता रॅलीवेळी एक शोरूम सुरू असल्याने झालेल्या वादातून त्या शोरूमची तोडफोड झाल्याची माहिती समोर आली आहे. मात्र या प्रकरणी अजूनही कोणताही गुन्हा दाखल झालेला नाही. याबाबत मिळालेल्या सूत्रांकडून माहिती अशी की बांगलादेश इथं सुरू असलेल्या राजकीय उलथापालथीमुळे अल्पसंख्याक हिंदू समाजावर मोठ्या प्रमाणात अत्याचार होत आहेत. या अत्याचार हिंसाचार थांबवण्यासाठी सकल हिंदू समाजाने जळगाव बंदची हाक दिली होती. संपूर्ण जळगाव जिल्हा हा शंभर टक्के बंद होता. सकाळी काढण्यात आलेल्या मोर्चावेळी शोरूम उघडे दिसले. मोर्चेकऱ्यांनी शोरूम बंद करण्यास सांगितले. मात्र यावेळी झालेल्या शाब्दिक चकमकीतून राम होंडा यांचे शोरूम फुटले. यावेळी बाहेर असलेले काच व दगडांचा खच पडलेला दिसत होता. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.